ही सानू पण आली मम्मीला हेल्प करायला. Finally garlic prawns recipe ready झालेली आहे सुखा. आणि इथे तुम्ही बघताय Halva recipe, Halva curry recipe.
Halva curry.
आता आपल्याजवळ लिचो आणि मँगो आहे, म्हणजे आपले बर्ड्स, त्यांचं आम्ही नाव लिचो आणि मँगो नाव ठेवलेलं आहे. सन कॉर्नियर आहेत, साऊथ अमेरिकेचे बर्ड्स आहेत. तर आता आम्ही काय करतोय माहिती आहे का, त्यांना ना कोणाला तरी द्यायचा प्रयत्न करतोय. आता मी आलो आहे Diwale fish market. चिंबोऱ्या बघा, खरपी खरपी चिंबोऱ्या बोलतात त्यांना. काली चिंबोरी इथे नाही भेटणार, इथं खरपी चिंबोरी भेटतील. कसं आहे वाटा? 2500 रुपयाला. बघा कसल्या भारी आहेत चिंबोऱ्या. हे बघ सानू, फंटूस मासे. हे कुठले मासे आहेत का की? मोदका. कितीला आहे?
50 ला.
50 रुपयाला वाटा. हे बघा इथे बोईट मासा आहे. हे वाटा लावलाय का? किलोवरती का? कसे किलो देता हो? 700 500 रुपयाला देतील किलो. बोईट मासा, याला इंग्लिशमध्ये ना मलेट फिश बोलतात. ते टायगर प्रॉन्स बघताय. ताई कसं आहे?
सगळी बघ 700ला आहेत.
700 रुपयाला.
हा पापलेटा 500ला जोड आहे.
500ला जोडी. हे बघ कितीला आहे जिताडा?
जिताड्यात बारक्या. जिताडे 400ला एक.
400 रुपयाला एक. 400 रुपयाला एक. तिसऱ्या पण आहेत. या कोलंबी कसं वाटा?
200ला वाटत.
कालवा, कालवा चिंबुरी कितीला आहे वाटा?
1500.
1500 रुपयाला वाटा. ताई हलवा कसा आहे?
1000ला जोडी.
1000 रुपयाला दोन. बाबा बाबा एवढं महाग.
आईचा माल नाही चांगला, बर्फातला माल नाही.
<laughs> कुठचा? बर्फातलं नाही का? आणि बोंबील कसे आहे ते?
500ला वाट.
500 रुपयाला वाटा बोंबीलचा. सध्या वाटतं मासली महाग झाली का काय?
महाग आहे, चांगली मच्छी महाग आहे.
महाग आहे.
पेटीतली मच्छी बांगडे 400 रुपये किलो.
अच्छा. आणि बांगडे? 400 रुपये किलो बांगडे. आणि जिताड कसं देता?
700 रुपये किलो.
700 रुपये किलो.
दोनच तिसरा.
अच्छा. हे पापलेट?
400ला जोडी.
400ला दोन. 400 रुपयाला दोन पापलेट. सुरमई कशी देता हो?
सुरमई 1000ला एक. सुरमई बोंबील हलवा भेटणार नाही महाग.
1000 रुपयाला एक. अच्छा, महाग आहे का? सुरमई, बोंबील आणि हलवा. आणि रावस
आवाज पण महाग.
कितीला आहे?
1200ला किलो.
1200 रुपये किलो रावस. तर आपण ना हलवा घेतोय रेसिपीसाठी.
कितीला ताई?
450.
450 रुपये. 400 रुपये घ्या चला.
मला बोलव. केस कापली.
हे कापली केस. कालवण बनवायचं आहे. हा, thank you. तुझ्यासाठी कोलंबी दिली, thank you बोल. सानूला कोलंबी आवडतोय म्हणून तिच्यासाठी कोलंबी घेतो मी, कारण ती हलवा मासा नाही खाणार. काय फ्राय करून खाणार ना सानू?
2000 2500 बोल, 3000.
हा घे घे.
थोडी महाग आहे मच्छी टाका आता महाग आहे जरा.
हा हा, महाग झाली मच्छी ना. हे काय गोल आहे?
गोल आहे गोल.
कशी देता गोल?
आता 2000 रुपये किलो.
2000 रुपये किलो.
सर्व आता बोटी बंद आहेत ना.
बाबा बाबा, कधीपर्यंत चालेल आता?
हे अजून चालू 15-20 दिवस जेव्हा जामनगर चालू होईल ना,
15-20 दिवस चालेल का? हे बघ तुला सानू, तुला जीव कोण आहे, तू एक्स्ट्राच देते.
जामनगर चालू होईल ना, थोडा कमी होईल बा.
हा हा,
पण तो माल कसा जरा लूज येतो आणि आवडा बोटला
अच्छा. गोल मासा बघा, गोल माशाचे खवला बघा किसली मोठे.
मला या मार्केटात किती महाग असली तरी भेटेल मच्छी, भेटणार ताजी.
मच्छी भेटणारच एनी टाइम.
या कसं कोल्ड स्टोरेजची कमी आणतात त्या मार्केटात,
ही कुठली पद्धत आहे? भारी आहे पद्धत, फिश कट करायची पद्धत.
म्हणजे कसं खरं याने होत.
कारण काटा नीट तुटला ना का मग कसं ते हे नाही होत आपला,
हा, याने खराब नाही होत.
हा खराब नाही होत, हा परफेक्ट निघते मग. तर आता मी घरी आहे आणि Diwale fish market हलवा घेतला, मस्तपैकी कटिंग पण करून त्यांच्याकडनं घेतला आणि कोलंबी पण घेतले. तर आता घरी आलोय मस्तपैकी. आता काही कालवण बनवशील ना?
कालवण करते आणि कोळंबीचा काहीतरी मसाला करते आज.
कोलंबी मसाला. आणि स्नेहाचे पायाचा अपडेट.
हो दाखवा ना असा बघा.
हे बघा.
तर कालच आपण एक्सरे काढलेला आहे, तर डॉक्टरनी सांगितलं की आता ठीक होत आलाय, तर 10 दिवस अजून म्हणजे थोडासा हे आहे, फक्त मला चालताना वगैरे काळजी घ्यायची आहे आणि होईल ते 10 ते 15 10-12 दिवसात होईल.
हा हा, होईल तरी पण 10-12 दिवसामध्ये होईल म्हणून सांगितलेलं आहे. तर बघा आता पहिले ना किती सुजन होती, आता बघा पूर्ण उतरले.
आणि ते बोलले की ते पूर्ण काळा जे आहे ना ते कमीत कमी 2 महिने अजून लागेल ना ते पूर्ण प्रॉपर रिकवर व्हायला.
हा, प्रॉपर रिकवर व्हायला ना.
तर ते तर झालंय. तर डॉक्टरनी हे पण सांगितलं लास्टला की आता लक्ष ठेवून भांडी ठेवणार म्हणून. बरोबर ना, तसंच आहे.
हा.
कारण इतका मोठा म्हणजे ते एक्सरे करताना पण मला किती लोकांनी विचारलं असं कसं बोलते पॅन पडला.
हा, भरपूर जणांनी विचारला.
तर आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे, कारण आपण कसं घाईघाई करतो. मी मोस्टली जास्त करते, हे करणार ते, आता कामच एवढं असते ना.
हा,
मग आता मला समजलं आहे की भांडी खालीच ठेवायला पाहिजे हेवीवाले ते.
आणखीन एक तुमच्यासोबत आम्हाला हे शेअर करायचं आहे. आता आपल्याजवळ लिचिओ आणि मँगो आहे, म्हणजे आपले बर्ड्स, त्यांचं आम्ही नाव लिचिओ आणि मँगो नाव ठेवलेलं आहे. सन कॉर्नियर आहेत, साऊथ अमेरिकेचे बर्ड्स आहेत. तर आता आम्ही काय करतोय माहिती आहे का, त्यांना ना कोणाला तरी द्यायचा प्रयत्न करतोय.
हो हो.
का आता याला पण एक रिझन आहे.
तर सर्वात पहिला रिझन तर हे आहे की सानवी बघा, तुम्ही बघितलं असेल खूप वेळा आपण ब्लॉगमध्ये त्यांना म्हणजे इन्व्हॉल्व करत होतो. तर सानवी काय करते, त्यांच्या मागेच लागलेली असते आणि ते रात्री वगैरे आवाज केला ना की सानू उठते आणि त्यांच्यासोबत खेळत बसते.
हा हा
तर तिची झोप पूर्ण नाही होत आणि स्टडी पण तुम्ही जेव्हा आम्ही घेतलेलं ॲक्च्युली तेव्हाच खूप सारे कमेंट्स आले, पण आम्हाला काय जाऊ दे आता आपण घेतला, इतके प्रेम आपण जीव लावतो आणि आम्हाला बर्ड खूप जास्त आवडते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
हा, स्टडी पण नाही करत. हा,
पण आता कसं झालं माहिती, जेव्हा माझ्या पायाला लागणार ते रिअलाईज झालं मला की आपण त्यांना टाइमच नाही देऊ शकत.
टाइम नाही देत. आणि आता कसं सानूचं स्कूल पण स्टार्ट होणार आहे आणि स्कूल जेव्हा तिचं स्टार्ट होता तर कसं होत होतं माहितीये का, ती स्कूलमध्ये गेली ना का डायरेक्टली आल्यावरती त्यांच्यासोबत खेळायला बसायची.
स्टार्ट होणार आहे. हो हो,
असं नाही का 1 तास तू खेळ, 2 तास खेळ, ती आल्या आल्या डायरेक्ट खेळतच बसायची. मग नंतर ट्युशनला जायची, पुन्हा जास्त ना ती याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायची भरपूर.
इन्व्हॉल्व होते. हो, आणि आपण मला पण लागल्यापासून कसं आम्ही आणि आता काम पण एवढं वाढलं, आपण आता प्रॉन्स पापड करतोय, मसाला तर करतोच आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना अटेन्शन कमी देता येते.
हम्म.
मग त्यांना कसं ना की खूप माणसांची सवय लागलेली आहे, त्यांना प्रेम पाहिजे.
हा हा, आणि तुम्ही कितीतरी ब्लॉग मध्ये आपले बघितलं असणार बघा, जेव्हा पण म्हणजे असं कितीतरी असे ब्लॉग बघितले असणार जेव्हा आम्ही व्हिडिओ शूट करतोय तर जोरात जोरात म्हणजे लिचू आणि मँगो ओरडाचा आवाज आला असेल.
हो,
खूप सारे असे व्हिडिओ मध्ये येतो, तेच असतं. त्यांना कसं माहितीये का, त्यांना जवळ लागतात माणसं.
तर आता पण आम्ही शूट करतो, पण आता कसं त्यांचं पोट भरलेलं आहे म्हणून ते शांत बसलेत.
हा.
आणि जर पोट भरला नसेल ना एवढे ओरडतील की आपण पण हे होणार की बापरे किती ओरडतात.
हम्म.
आणि त्यांना कंटिन्यू आपण जवळ पाहिजे असं आहे.
हा, तर आता बस आम्ही आता विचार करतोय कोणाला तरी द्यायचं जे चांगली केअर करतील.
केअर करू शकतात, ज्यांच्याकडे टाइम आहे, भरपूर टाइम देऊ शकतात त्यांना.
हम्म.
कमीत कमी दिवसाचे तरी जरी 4 तास जरी त्यांच्यासोबत खेळले ना तर चालेल ना.
हा, चालेल ना तुला? चालेल.
तू मिस करणार आहे ना? मिस करणार, पण तू स्टडी पण करायची आहे.
मिस तर करणारच, मिस का नाही करणार?
तुम्हाला माहिती आहे सानवीने आपले 65% आणले. आम्ही इतका एक्सपेक्ट नव्हता केला, पण तिने केला चांगला यावर्षी.
हा, चांगला केला, अजून बेस्ट कर.
तर अजून चांगला करशील ना?
हा
लिचू मँगो काय आपण त्यांना बघणारच, जे आपण सबस्क्रायबरना जेव्हा कोणी आपली युट्यूब फॅमिलीमधून घेणार तर आपण कधीतरी बोलू की आम्हाला एक व्हिडिओ पाठवा. सानू बघशील ना त्यांना मग?
हा.
चालेल ना? सॅड नको हो तू.
मग आज काय खाशील? आज तुझ्या आवडीचं आणलं आपण.
काय खाणार तू?
कोळंबी खाणार? चालेल.
कोलंबी सानूच्या आवडते,
तर आता थोडंसं इमोशनल होते ती, पण मला माहिती 2-3 दिवस नसले ना की मग होऊन जाईल, कारण कसं आहे आपल्याला पण त्यांच्याकडे लक्ष देता नाही येत, मग थोडं वाईट वाटते, पण ठीक आहे आपण आता देऊया लक्ष.
नंतर होऊन जाईल. हा हा, आणि सानूचा अभ्यासाकडे पण लक्ष, हा मोठा रिझन आहे, त्याच्यामुळे आम्ही देतोय.
हा हे तर आहेच, बरोबर. हो
तर चला आता आपण रेसिपीला करायची सुरुवात.
चालेल करूया.
चला दोन रेसिपी बघा आज, Halva curry.
आणि प्रॉन्स मसाला बनवतो.
तर पटापट आता प्रॉन्स मी साफ करून घेतो. तर हे बघा मस्तपैकी कोलंबी साफ केलेली आहे आणि आता रेसिपीला आपण करूया सुरुवात. सर्वात पहिले कोलंबीला ना स्नेहा मॅरिनेशन करण्यासाठी ठेवणार आहे. अर्धा लिंबूचा रस घेतलेला आहे या रेसिपीमध्ये. आणि हा आहे आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. जर अजूनपर्यंत तुम्ही आमच्याकडनं ऑर्डर नसणार ना केला तर लवकर लवकर ऑर्डर करा. स्टॉक बनवलेला आहे, एकदा स्टॉक काही संपला का परत भेटणार नाही लवकर, 4 ते 5 महिन्यात.
आणि आपले मसाल्यासाठी एवढे छान छान फीडबॅक मिळतात ना, ते कसं आहे ना आपण सगळे टाकू नाही शकत यूट्यूबमध्ये. आम्ही स्टेटस अपडेट करतोय तेव्हा आपण नेहमी करतो, ज्यांचे नंबर ॲड नाही त्यांना कसं समजेल, मी त्यांच्यासाठी बोलते.
आपल्या व्हॉट्सअपवरती ठेवतो बिझनेस नंबरवर. हा
तर काय करा तुम्ही आम्हाला हाय करा, नंबर सेव्ह करा, आम्ही तुमचा नंबर सेव्ह करू, सगळ्यांचा फीडबॅक बघा, त्याच्यानंतर ऑर्डर करा पाहिजे तर. हे पण एक ऑप्शन आहे ना आपल्याकडे.
बघा आता एक अर्धा लिंबूचा रस टाकल्यावरती स्नेहाने टाकले स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. किती चम्मच?
एक पेक्षा थोडं कमी,
एक पेक्षा थोडा कमी. मग त्यानंतर हळद टाकलेली आहे
फक्त 2च मसाले टाकायचे आपल्याला.
आणि चांगल्या प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्या मसाल्याचा जादू हाच तर आहे खरा. तुम्ही जेवढ्या पण व्हिडिओ बघितल्यात दुसरा कोणताही मसाला टाकायची गरज नाही ना स्नेहा.
हो हो,
बघा फक्त दोनच मसाले आणि ही पण रेसिपी बनणार नाही, ही पण दोनच मसाल्यामध्ये. दोन मसाले म्हणजे मसाला एकच असते, हळद आणि मसाला आपला स्नेहा लजीज.
हे एकच मसाला म्हणजे 32 मसाले त्याच्यात, तर खाऊ नाहीये.
हा
एक मसाला बोलून याच्या आपण इन्सल्ट करतोय, 32 मसाले आपण ऍड करतोय.
हा, हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आम्ही 32 मसाल्यापासून तयार केलेला आहे.
आणि असं नाहीये की तुम्ही फक्त नॉनव्हेजसाठीच यूज करू शकता, तुम्ही व्हेजमध्ये पण इव्हन डेली यूज करू शकता.
हा,
इतका टेस्टी आहे, प्रत्येक रेसिपी तुमची लजीज बनणार. मग
तर आता स्नेहा रेसिपीला करते सुरुवात. सर्वात पहिले नंगरी ठेवलेली आहे.
वाटण करायचं आहे.
अरे वाटण बनवायचं आहे का? Okay okay. कोलंबी मस्तपैकी मॅरिनेशन होईपर्यंत स्नेहा आता Halva curry बनवते. त्यासाठी बघा पहिला वाटण बनवायचं आहे, तर कांदा टाकलेला आहे, मग त्यानंतर खोबरा,
लसूण,
लसूण,
आला
आला, मिरची कमी तिखटवाली आणि टोमॅटो, आणि करूया पेस्ट.
आणि एक टोमॅटो वाटण.
आणि हा झाला वाटण तयार पेस्ट.
हो,
गॅसवरती नंगरी ठेवलेली आहे, मोठी नंगरी.
स्नेहाच्या हातावरती बघा, हा ही मेहंदी मी काढली.
या येस, आपण वटपौर्णिमाचा ब्लॉग शूटच नाही केला.
शूटच नाही केला ना.
हो बघा, एकदम छोटी सिंपल.
नंगरी गरम झाल्यावरती स्नेहाने टाकलाय तेल, रेसिपीसाठी जेवढा हवाय तेवढा. तेल गरम झाल्यावरती लसूण टाकलाय टेचलेला. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला 1.5 चम्मच टाकलेला आहे.
1.5 चम्मच. हो.
आणि मग त्यानंतर हे बघा पेस्ट म्हणजे वाटण तयार केलेलं स्नेहाने टाकलेलं आहे. ही सानू पण आली मम्मीला हेल्प करायला. मग त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे. जमल का सानू?
करू दे ना तिला करायचं.
पण तरी पण माझं कोणालाच नाही आवडेल मिक्स, तरी पण
नाही आवडेल,
आणि आणि
मम्मालाच आवडेल, कारण की मम्मा आहे आणि मला अजूनपर्यंत माहिती नाही कसं मिक्स करायचं.
मम्मा आहे ना.
अच्छा. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
हे करू?
करा.
आणि मस्तपैकी आता मसाल्यांना आपल्याला शिजवून घ्यायचे आहे.
हो,
आता बघा मम्मा कशी फास्ट करते, तसं मी नाही.
सवय आहे ना, मग तू पण मोठी झाल्यावर करशील ना.
तर हे बघा चांगल्या प्रकारे मसाले शिजलेले आहेत. आणि या स्टेजवरती आता स्नेहा हलवा मासा टाकते.
तर आज आपल्याकडे ना कोकम नाही आहे, संपलं ऍक्च्युली.
हा, जर तुम्ही ही रेसिपी बघताय ना तर तुम्हाला कोकम टाकायचं आहे. हा, जर नसला तर नाही टाकला तरी चालेल.
हो, टोमॅटो टाकले आपण ऑलरेडी.
हा टोमॅटो, कारण टोमॅटो पण कसं गावठी आहे तर आंबटवालाच यूज केलाय मी.
आंबट असते. हो
मग तुम्ही अशी रेसिपी करायला घेणार ना तर कोकम नक्कीच टाका. आणि मस्तपैकी एकदम चांगल्या प्रकारे माशाला हलवा मसाला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग त्यानंतर या रेसिपीमध्ये स्नेहा 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर हे बघा आता स्नेहाना कोलंबीची पण रेसिपी बनवायला घेते. तर काय करते स्नेहा, ट्रान्सफर करून घेते सर्वात पहिले.
हो
ओके, आता इथे कोलंबी बनवणार. आणि बघा हलकासा असा उकल पण आलेला आहे आता रेसिपीला, हे बघा.
हो बघा.
आणि आता या स्टेजवरती स्नेहाने झाकण दिलंय, घट्ट असा बसेल. 10 ते 12 मिनिटांमध्ये आपली बनणार आहे हलवा माशाची रेसिपी. तोपर्यंत आपण कोलंबीची रेसिपी बनवायला स्टार्ट करूया, कारण आता कसं भरपूर टाइम झाले, मस्तपैकी मॅरिनेशन झालेली आहे.
हो
सर्वात पहिले गॅसवरती तवा ठेवलेला आहे.
आणि तवा गरम झाल्यावरती स्नेहाने तेल टाकलेलं आहे आणि मग तेल गरम झाल्यावरती स्नेहाने बटर टाकलेलं आहे. या रेसिपीचं नाव काय आहे?
Butter garlic, garlic prawns.
Butter garlic, prawns butter garlic.
मी चेंज केली रेसिपी. मी विचार केला ऑलरेडी करी करतोय आपण, तर सानूला काहीतरी बटर पण आवडते भरपूर, कधीतरी चालते ना बटर बिटर एवढा खाले, याच्यातच टेस्ट होईल मग भरपूर मस्त.
Okay. हो बरोबर. आणि मग त्यानंतर चॉप केलेला लसूण टाकलेला आहे,
तर आपण कमी कमी 10 ते 12 लसूणचे हे घेतलेले पाकळ्या.
पाकळ्या घेतलेल्या आहेत.
हो,
ओके. किती टाइम परतून घ्यायचा याचा?
गोल्डन ब्राऊन झालंय बघा लसूण आपला शिजलाय.
ओके, शिजला.
हो,
ओके. आणि मग लगेच स्नेहाने आता कोलंबी घेतलेली आहे, मॅरिनेशन केलेली. हे बघा, सर्व कोलंबी तव्यामध्ये टाकलेली आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे आता स्प्रेड करून घेतलेली आहे. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे.
अर्धा चम्मचच टाकलाय कारण ऑलरेडी आपण टाकलेला ना.
ओके
चवीनुसार मीठ.
ओके.
तर एकदम थोडंसं पाणी ऍड करते मी.
ही लास्ट टाइम पण तुम्ही रेसिपी बनवली होतीस ना?
कधी बनवलेली बटर गार्लिक नाही बनवले अजून पण आपण मसाले वगैरे एकच.
नाही ना? ओके ओके ओके. ते खुंडरूक पुंडरूक रेसिपी, prawns,
प्रॉन्स Guntur prawns pulao पण कसलं टेस्टी लागते तो.
Guntur Guntur prawns एक नंबर. पण ते अशीच प्रोसेस आहे ना, मला असं वाटलं की लास्ट टाइम बनवले.
हा, कसं ना तव्यावरती आपण कोणती पण कोळंबी केली ना की
हा,
तेच बनवतात मम्मा.
हे प्रोसेस होणारच नाही.
गुंडरूक नाही.
मसाला करणार, हे सुकवणार आहे पूर्ण पाणी आता, त्याच्यातच टेस्ट होईल मग.
ओके, आता काय करायचं?
सुकवायचं आपण हे आता कमीत कमी 5 मिनिटं शिजवायचं, लवकर शिजते कोळंबी.
ओके.
Finally garlic prawns recipe ready झालेली आहे सुखा. आणि इथे तुम्ही बघताय halwa recipe, halva curry recipe.
Halva curry,
तर दोन्ही पण रेसिपी झालेले आहेत. तर चला आता जेवायला बसू मस्त. बघा लिचो आणि मँगो पण आला.
बघ कसं पाडतात आणि हे पाहिजे पण खायला आणि पाडतात पण.
ए
घे खायचं तर खा, घे.
<laughs>
बघ कसं मुद्दामून खेळतात आता. बघ तुला दिलेला ना, बघ किती चालू आहे.
लिचो मँगो. सानूला भाकरी नाही जास्त आवडत, तरी पण तिने थोडीशी घेतली वाटतं भाकरी.
नाही आवडत. मी ठेवली जबरदस्ती की खा ना.
वाह काय भारी आहे ना.
सानूने टेस्ट पण केलं, तिला खूप आवड.
आवडलं सानू तुला?
बस.
बस. हे बघा तुम्हाला सांगितलं ना, फक्त स्नेहा लजीज मसाला आणि हळद ना स्नेहा.
हो
आणि बघा किती अप्रतिम असा कलर आणि टेस्ट पण भारीच येते आपल्या मसाल्याला, त्याची काय प्रश्नच नाही त्याचा. आणि इथे तुम्ही बघताय आपली डिश, एक नंबर डिश.
घ्या मम्मी.
या सर्वांनी जेवायला. करी घे तुला,
टाकू तुला?
नाही.
नको राईस मध्ये,
तिला सुका ते काय मसाला भारी बनते ना याचा, कोलंबीचा जेव्हा तू बनवतीस तेव्हा.
तिला तसंच आवडत.
तर आता आम्ही जेवायला सुरुवात करतो.
बघ कसं मसाल्यासोबत खाते.
कोलंबी बघूया.
मस्त आलाय.
अप्रतिम,
सानूनी आधीच टेस्ट करून सांगितलंय म्हणून मला नेहमीपेक्षा अलग लागत असेल ना.
एक नंबर.
वा.
बटर बिटरचा आणि लसूणचा फ्लेवर किती भारी वाटते.
मग थोडा मसाला द्या.
हा देते,
थोडासा.
कुठं मसाला याच्यात?
संपला मसाला. एवढी भारी कोलंबी झाली ना, काय सांगू तुम्हाला, एकदम खतरनाक. हे बघा.
प्रॉपर शिजली आहे ना, ओव्हर कुक पण नाही झाली, मस्त लागते.
एक नंबर.
कोलंबी पापड.
अरे आज कोलंबी कोलंबी खाते ना म्हणून मी बोलते जाऊ दे, का बनवून आणता है ना.
अरे कोलंबी बाबड आज पण आला. नको आता राहू दे. आणि इथे तुम्ही बघताय Halva curry रेसिपी, बघा किती मस्तपैकी झालेली आहे, अप्रतिम. या खतरनाक. म्हणजे तुम्ही कोलंबीची रेसिपी बनवली ना, ते अल्टिमेट वाटते, एक नंबर.
एकच नंबर लागते ना, एकदम सिम्पल. बघितलं काहीच नाही आपण ऍड केलंय.
काहीच नाही, फक्त हळद आणि स्नेहा लजीज मसाला.
पण अजून एक गोष्ट, जर तुमच्याकडे आपला स्नेहा लजीज मसाला नाही आहे तर तुम्हाला काळी मिरी पावडर टाकायला लागेल.
हा
त्याचबरोबर तुम्ही गरम मसाले पण ऍड करू शकता. गरम मसाले म्हणजे धणा पावडर.
धना पावडर पण टाकायला लागलो.
हां राईट.
हे एवढे भारी झाले ना का खाता खाता तोंडातून पाणी निघते. याचा मसाला किती भारी लागते.
करी सोडून मसालाच खातात ते.
मसाला पण भारी झालाय, दोन्ही मिक्स करून देतो. तर चला आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो आणि या दोन्ही पण रेसिपी दाखवल्या तर तुम्हाला नक्की तुम्ही ट्राय करा.
हो हो, कोलंबीची जी रेसिपी आहे ती तर नक्कीच ट्राय करा.
हा,
हलवा पण करा, पण कोलंबी एकदम टेस्टी आहे.
सानू तुला कशी वाटली? भारी ना? ती बघा बिना ग्रेव्हीशी फक्त मसाल्यासोबतच जेवते.
भरपूर टेस्टी आले. हो खाते.
हा, तर आजचा हा ब्लॉग पण तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.